मालक इतके भारी भारी ऊस आले बर का, पण ह्या ऊसा ह्या ऊसासारखा बेकार ऊस कोणताच आला नाही. निसते येलन दाट पालान बघायचंच काम नाही, लयच घाण आहे ह्याच्यामध्ये. पण ऊस कसा आहे माहितीये का? ऊस कसा आहे माहितीये का? येळच येळच ऊस आहे, येळच
बाबा
येला नाही आणि पाल्याने सगळा गज भरून गेला. या केवढा ऊस आहे बघा तो, हात पुराणा गेलाय त्या ऊसाला, पण पाला आणि येल नादच करायचा नाही. आ काय येल मला येल आहे तर बी आणि पाला बी आहे, लय पाला आहे. हो काय गच बुडसा दिसाना गेलंय ऊसाचं. दिदूबाईन संगीत मागच पडले याला, हाय याला नाही त्याला घाबरून तर दिदूबाईन ते मागच पडले. भयाची पात गेली पुढं, भयात उडतो आपला खाना खाना. आज असलं ऊन लागलंय का नाही, <laughs> उन्हाची पद्धतच नाही माहिती का. तिळी तांदळी दिवस होणार आहे म्हणा, आता इथून पुढं वाढणार आहे. कसलं तिळी तांदळी, लयच ऊन लागायला नाही, काम सुधारलं नाही आज. <laughs> झाल्या गाड्या भरून झाल्या आमच्या आज. लवकर लवकर खायच्या माय, लय ऊन लागलंय. <laughs> तोंड तर भुरकीवाणी दिसायला लागलंय आज, का नाही?
आला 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 सीझन संपत आलाय थोडा, आता संक्रांतीच्या पुढे झालं दहा बारा दिवस.
कायचं सीझन संपत आलंय आता, तर सीझन चालू झालं या एका महिन्यात सीझन संपत आहे कुठं.
कामात कवाशी दिवस निघून गेले, पता नाही लागला.
<laughs> कायच संपले मालक, लय बेजारी या, लय बेजारी असतं, लयच ऊन लागलंय ना.
हा हा लय बेजारी, उन्हामुळे बेजारी व्हायली रे.
हा लयच ऊन लागले लयच. रशी आवळायला लागली दीदी बघा, पळपळ म्हणायला लागला बघा ते. कोण संगीत आवळणार आहे, कोण आवळणार आहे?
पैलवान आहे ना आपला.
ते बाप तुया चालले तिकडं म्हणून. ऊस बघा चालला, लय लांब रे ऊस.
बस बस राहू दे मला वाढायचं नाही.
उरका उरका. आज नुसत्या उन्हामुळे असं तोंड झालंय माहिती का, लयच ऊन पडलंय. बैलाला तर काय घेणं देणं नाही, उगा शांत बसलेले आहेत उगा, डोळे झाकून बसले, डोळे झाकून बघा हो का सोन्या डोळे झाकून बसलाय. हो सोन्या बी गुन्ह्या बी दोघं बी डोळे झाकून बसले तर त्यांच्या ध्यानात बी नाही. वड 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 नीट वडा, हा वडा नीट बस जरा दिवाला बघून वडा. झाली झाली वडायची रशी. आता काय गाड्या बाहेर निघल्या, सोन्या गुन्ह्याला ध्यानात सध्या नाही, गाड्या बाहेर वडायच्या, तर जायचंय ऊन लागायलंय, काय करायचंय, चटकून जायचंय म्हणून काय सोन्या गुन्ह्याच्या ध्यानात येणार. नाही. सोन्या गुन्ह्याचा मालक नुसता धरपडा करू करू बी आजार आहेत. हा कसला ऊस पुढं
तीन खेपा होत्या अजून तीन.
तीन खेपा होत्यात का? आला ट्रॅक्टर आला बघा.
दुसऱ्याचे आहे ते, दुसऱ्याच आहे.
नाही नाही आपलंच आहे. हे तर ठेवायचं आता हे.
गाडी भरल्यावर होय रे, गाडी भरल्यावर निवांत बसतं ना माणूस.
गोरे मामा
हो.
वा उन्हाळा.
पटंगला येऊन पाल्याच्या बाहेर येऊन बसलेत निवांत.
काय फोडायचंय? अगं पै कन्या फोडणार लगे हो तिकडं.
गोड.
नाही मला लागत नाही माय, मी एक टापा टाकी तो नग
अरे ते ट्रॅक्टरवाल्या लाव रे फोन, ट्रॅक्टरवाल्याला फोन लाव.
लावला.
नग ए बाबा छी
हा
एकच एक एक
गाण नगाव
नाही आलो, लाव का उशीर व्हायला लागलाय,
तेवढं तसं
आपू बी नग.
दोन वाजून गेले तर तीन वाजायला लागले तर ते भांडणं खेळायला.
हे बंद कर. काय उसळ त्या रक्ताचा.
हम्म. आता एकतीस डिसेंबरला गेला असता राव आपण.
एकतीस नाही रे एक.
आपण काय म्हणते तर मला येत नाही.
गोर मामा. हम्म
एकतीस काय म्हणते?
हे बघू नको
काय लेकर तुम्ही.
म्हणजे मी
हो बस. हो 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 आतून धर. हो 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 हो. ऐक, बांधावं लागतंय. याला टाकले की मोडत आहे, मोडले की मग बायलाला गाडी नेता येत नाही. आकडून धर रे बायला. हो इथं थांब, मी आलो ती गाडी घेऊन.
जा जा दे. नाही सर.
वाटलं लागलं गाडी. निघले का? नाही दमले मागे पाय पाय दुखायला.
काय आणलं?
गुलाबजामुन धर दिले तुला काय घे, त्या बापाला काय दे.
गाडी आली मागून, गाडी आली, गाडी आली मागून. आम्हाला नाही काय.
जिलेबी काढ.
अरे बालुशाही.
लय आणले लय लय खायला घ्या.
किती येत मला, किती येतात वाटणीला?
किती बी होता खा आता.
डायरेक्ट तीन घेणार आहे. या बार तिथं बाय. अरे
लय गोड लागायलात ना.
अरे
हा गोड आहे का आंबट आहे का?
गोड
मला आंबट लागायला.
मला देऊन टाक.
संपत आले का? आंबट आंबट लय छान लागतंय माहिती का तुम्हाला? कसे लागायलेत?
मला कडू लागायले.
कडू लागायलेत? मग मला द्या.
संपत आले.
<laughs>
बस बया. काय झालं हसायला?
हे कसं लागत आहे?
बालुशाही ती.
काय खायचं माहिती नाही. खायची शाही आहे खायची.
राजे.